महाराष्ट्रात मे महिन्यापासून सुरू असलेल्या अवेळी पावसामुळे शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. विशेषतः द्राक्ष बागायतदारांना डावणी आणि करपा या रोगांचा फटका बसला असून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड चिंता निर्माण झाली आहे. पाऊस, हवामानातील अनियमित बदल आणि रोगराई या तिहेरी संकटामुळे बागायतदार हतबल झाले आहेत. द्राक्ष निर्यात हंगामाच्या वेळी झालेल्या या रोगामुळे उत्पादन घटले आणि फळांची गुणवत्ता देखील मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाली. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी सिफॉय कंपनी पुढे आली आहे. कंपनीने आपल्या संशोधनातून दोन महत्त्वाची उत्पादने बाजारात आणली आहेत. कॅल्फोमिल, IRF या दोन्ही उत्पादनाचा वापर करून शेतकऱ्यांनी आपल्या द्राक्ष बागांमधील रोगावर नियंत्रण मिळविले. अनेक शेतकऱ्यांनी या उत्पादनाच्या वापरानंतर बागेतील फळांची गुणवत्ता सुधारल्याचे आणि उत्पादन वाढल्याचे अनुभव सोशल मीडियावर व्यक्त केले आहेत. सिफाय कंपनीचे संचालक सुनील कासुर्डे यांनी सांगितले की, शेतकऱ्यांच्या हितासाठी आमची कंपनी नेहमी तत्पर आहे. अवेळी पावसामुळे आणि रोगराईमुळे जे प्रश्न उद्भवतात त्यावर उपाय म्हणून कॅल्फोमिल आणि IRF ही दोन उत्पादने उपयुक्त ठरत आहेत. शेतकऱ्यांच्या आनंदी प्रतिक्रिया आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत. शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या भावना लक्षात घेतल्यास या उत्पादनामुळे द्राक्ष बागायतदारांचा विश्वास परत मिळताना दिसत आहे. वाढते हवामान बदल, अवेळी पाऊस आणि रोगराई या आव्हानावर मात करण्यासाठी योग्य वेळी केलेली फवारणी आणि सेंद्रिय रासायनिक उपाययोजना गरजेची असल्याचे कृषी तज्ज्ञही सांगत आहेत. शेतकऱ्यांनो, जर तुम्हालाही द्राक्ष बागेतील रोगराईबाबत चिंता असेल तर सिफॉय कंपनीच्या उत्पादनांचा अनुभव घेण्यासाठी अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9099638000.
आपले नाव?
दीपक केवळ गांगुर्डे, राहणार श्री प्रवडे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
तर हा जो प्लॉट आहे त्याची छाटणीची तारीख कधी आहे सर?
ही 4 ऑगस्टची छाटणीची तारीख.
4 ऑगस्ट 2025ची छाटणी. 4 ऑगस्ट 2025 पासून आज आपली 20 सप्टेंबर आहे. तर ह्या कालावधीमध्ये पावसाचं तर खूप वातावरण आहे आणि क्लाउड पण आहे खूपच. ही शरद व्हरायटी आणि शरद व्हरायटी रोगाला खूप बळी पडते. दावणी करपा जो आहे तो भरपूर प्रमाणात त्याच्यावर अटॅक करतो. तर ह्या प्लॉटला तुम्ही एवढ्या वाईट वातावरणामध्ये कसं सांभाळलं आणि तुम्हाला काय त्रास झाले?
या वाईट वातावरणात याला डावणी आणि करप्याने जास्त त्रास दिला. करप्यासाठी आम्ही ते तुम्ही जे औषध दिलं होतं कॅल्फोमिल आणि IRF, त्याचे दोन स्प्रे घेतले होते. पण मग त्यावेळेस त्यांनी चांगला कंट्रोल मिळाला. परत नंतर पाऊस सुरू झाला, परत नंतर त्याचा अटॅक
अटॅक वाढला. पण मग तुम्ही कॅल्फोमिल आणि IRF वापरण्यापूर्वी इतर प्रयोग पण केलेलेच असणार आहेत ना?
हो. इतर कॉन्टॅक्ट बुरशीनाशक पण आपले रेग्युलर चालूच होते ना.
हा, मग इतर कंपन्यांचं जे शेड्यूल आहे तुमचं, हे तुम्ही पूर्ण वापरून सुद्धा डावणी करपा थांबत नव्हता.
थांबत नाही.
तर आपले जे सल्लागार आहेत त्यांची आणि माझी एक मुलाखत झाली आणि त्यांना मी डेमोचा हा प्रोडक्ट आपल्याकडे पाठवला होता. तर कॅल्फोमिल आपण एकराला 2 लिटर दिलं होतं आणि IRF एकरीला 1 लिटर दिलं होतं.
हो, हो.
असे दोन स्प्रे आपण 8-8 दिवसाच्या अंतरानं दिलेले होते. तर त्यावेळेसचा जो डावणी होता, म्हणजे आता हे जे तुम्ही दाखवलं, तर बघा डावणी होता तो जागेवर थांबलाय आणि आपलं जे 15 दिवसाचं निदान होतं ते झालंय.
आणि आता पुन्हा सुद्धा हा करपा वाढत चाललेला आहे. तर आता माझं हे तुम्हाला विनंती की 15 दिवसातून आपण हे जे शेड्यूल आहे हे 60 दिवसापर्यंत सरासरी तिसऱ्या डिपिंगपर्यंत हे झालं पाहिजे. तर मी कळकळीची विनंती शेतकरी बांधवांना करेल, बायोलॉजिकल जी उत्पादनं आहेत ते केमिकलच्या उत्पादनांना पर्याय म्हणून आपण उपलब्ध करायची, कारण केमिकलचे जे उत्पादन आहे त्यांचा वापर केल्याने रेजिस्टन्स किंवा झाडाची जी आपण असं म्हणूया की अँटीबायोटिक असते, अँटीबायोटिक झाडाला तकलीफ देतात किंवा त्याचा जो रेजिस्टन्स आहे तो डेव्हलप होतो. ऑर्गॅनिक प्रोडक्टने त्याला थोडासा स्ट्रेस रिलीफ करतात, स्ट्रेसमधून बाहेर काढतात. म्हणून कॅल्फोमिल आणि हा IRF हे दोन उत्पादनं जे आहेत हे श्रीपूरवाड्यामध्ये अतिशय वाईट वातावरणामध्ये रिझल्ट परिणामकारक मिळालेले आहेत. तर मी शेतकरी बांधवांना, तुम्हीच सांगा, शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे?
शेतकरी बांधवांनी नक्कीच वापरले पाहिजे. जास्त जर अटॅक असेल करपे आणि डावण्याचा तर यांचा हात घेतला पाहिजे.
नक्कीच. पण मी तर असं म्हणेल की करप्याचा अटॅक येऊन जाण्यापेक्षा प्रिव्हेंटिव्ह जर याचा वापर केला अतिउत्तम राहील.
तर अतिउत्तम राहील.
म्हणजे ते म्हणजे
रोग येण्या अगोदरच त्याला जर औषध मिळालं तर
रोग येण्याच्या अगोदर जर 8-8 दिवसाला याचे स्प्रे ठेवले आणि हे कोणत्याही रासायनिक कीटकनाशकात, बुरशीनाशकात तुम्ही आरामशीर वापरू शकता. त्याचे कुठलंही स्कॉर्चिंग नाही, काही नाहीये. धन्यवाद.